नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसूही आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावायची गरज पडणार नाही. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण ही आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधी स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ ही असावीच लागत असते. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातं, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागत असतं. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्णवेळ काम करतच असतात. नेहमी लक्षात असू द्या, कुणी कोणाला प्लस करतं, कोणी कोणाला मायनस करतं, कोणी कोणाला मल्टिप्लाय करतं, कोणी कोणाला डिवाईड करतं, पण परमेश्वर वेळ आली की सगळ्यांना इक्वलच करत असतो. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाज वास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजेच आयुष्य. मंदिरावरील कळस कधीच गर्व करीत नाही की मी एवढ्या उंचावर आहे. त्याला माहिती असतं त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवर आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जात असतात. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसं सांगणारा असावा लागतो ना, तसा ऐकणाराही असावा लागतो. तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. पात्रता नसलेली लोक ज्यावेळेस आपल्यावर निंदा करतात तेव्हा हताश होऊ नका. माऊली म्हणतात, ढेकणाशी बाजघर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटत असतो. दिवसभर तो त्यात चढ उतार करण्यात मग्न असतो. अशा ढेकणाप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या सडक्या बुद्धींच्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका. नेहमी लक्षात असू द्या, वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेली लोक आयुष्यभर लक्षात राहत असतात. छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जो प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची, उंचीची, दारूची, पैशाची, रूपाची किंवा इतर कशाचीही असो. कर्म एक रेस्टॉरंट आहे, जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं.
आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा. खरं तर जवळच्या लोकांचा हाच असतो धंदा. नावे तेच ठेवतात ज्यांना नाव कमवता येत नाही. पाठ फिरवून निघून गेल्यांसाठी पाठीशी उभे राहिल्यांना विसरायचं नसतं. साध्या सरळ माणसांचं कधीही कोणताही ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. लक्षात ठेवा, एखाद्याला फसवून तुम्ही आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाहीत. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. माऊली सांगतात, ओढ आणि आपुलकी काय असते हे त्यालाच माहिती असतं ज्याला मनापासून जीव लावलेला असतो. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करता तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येत असतं. जगणं सोपं आहे, फक्त काड्या करणाऱ्यांच्या लोक आपल्याला लक्षात आले पाहिजे. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यांपैकी काही लोक आपले शुभ होत असताना चिंतित देखील असतात. स्वामी भक्तांनो, जर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आयुष्य खूप सुंदर आहे. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं आणि गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगल्यांचीच करा. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात.
जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनातला गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येत असते. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहे, दररोज कोणीतरी निंदक आहे, दररोज विरोधक आहेत, त्यांना समजावं आपला रस्ता योग्य आहे. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस, एवढं प्रामाणिक आपण राहायचं. माऊली सांगतात, बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मात्र मीठ लावून खात असतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर आपण त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. माऊली बोलतात, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापत असते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो, परिस्थिती ऐकायला लावत असते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिकही राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. षडयंत्र करून मिळालेलं सिंहासन कायमच डळमळीत असतं. लक्ष ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेला माघार हा संयमाचा फार मोठं प्रतीक आहे. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिक, सरळ, साधं आयुष्य जगत आलेली असतात. लोक फायदा बघतात आणि आपण माणुसकी, त्यामुळेच आपण थोडे मागे आहोत, पण काही हरकत नाही. मागे राहू, पण कोणाचा फायदा घेऊन मोठं नाही व्हायचं.
माऊली बोलतात, लोक म्हणतात, आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. नारळाच्या झाडापेक्षा हरभऱ्याच्या झाडावरून पडलं तर जास्त लागत असतं. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगली असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. चुका शोधायची आवड असेल तर सुरुवात स्वतःपासून करा, दुसऱ्यांपासून नाही. नेहमी लक्षात असू द्या, जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपल्याला बघतो आणि आपण उगाच काळजी, धडकन, आधारस्तंभ अशी नावं देत बसत असतो. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहत असतो. आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी तुम्ही कॉम्प्रोमाइज करा ज्यांना स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंग्स जास्त महत्त्वाचे असतील. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं देखील हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशेष असतो, जो व्याजासकट सगळं परत करत असतो. सगळेच चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटते. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख तर वादच घालत असतात. कोणाला किती वेळ द्यायचं हे ठरवा, कारण कधी कधी तुम्ही अशा व्यक्तीमागे जास्त वेळ घालवता ज्यांना तुमची किंमतही नसते. कमी बोलणारे लोक फक्त त्यांची वेळ आल्यावरच बोलत असतात. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळालं तो फक्त आपला अंधविश्वासच होता. हक्काची भाषा करणारे वेळ आल्यावर संपर्क क्षेत्राच्या बाहेरच असतात. नेहमी लक्षात असू द्या, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं बस हे कळण्यासाठी. आपण फक्त आनंदात राहावं, माऊली हे आपल्याला परत परत सांगतात. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. सर्वात जास्त दुःख त्यालाच होतं. माऊली सांगतात, चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील, जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागत असतं. नेहमी लक्षात असू द्या, केलेल्या प्रत्येक चुकीचं स्पष्टीकरण देता आलं म्हणजे आपण चुकलोच नाही असं होत नसतं.
माऊली सांगतात, आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होमहवन केलं तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावायची गरज पडणार नाही. प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोड्या बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचे अस्तित्व सिद्ध होत असते. विज्ञानाने हजारो मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्यांच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसांच्या मनातील काळे डाग आणि काळे विचार याच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकला नाही. आपली दृष्टी कितीतरी मैलावरचे वस्तू बघू शकते, पण जे आपल्यासोबत आयुष्यभर आहेत त्यात डोकावून बघू शकत नाही. विचार करा, आपणच केलेल्या कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का दिसते? पण पाप तर विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी येण्याची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा, तूही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंतामध्येच असते. माऊली सांगतात, आनंदाने जगाचा सोपा उपाय का? जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हीच तर आयुष्य आहे. जीवनात अलगद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं आणि उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकाची क्षमा मागण्याची क्षमता असते ती व्यक्ती सर्वांना आवडणारी व सर्वांना प्रिय असते, कारण ह्या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगत असतात. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसांपासून वेगळा करत असतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा अथवा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगलेच असतात. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच असतो. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे.
नेहमी लक्षात असू द्या, अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यांवरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादांचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेताही येत असतो आणि देताही येत असतो. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा ठेवा. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. माऊली सांगतात, एके दिवशी चिमणीने मधमाशीला विचारले की तू इतक्या मेहनतीने मध बनवतेस आणि माणसे ती तुझ्यापासून तो मध हिसकावून घेतात, तुला वाईट नाही का वाटत का? तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. ती म्हणते, माणसे फक्त मी बनवलेला मध घेऊन जातात, मध बनवण्याची कला नाही घेऊ शकत. या संपूर्ण जगात कोणीही तुमचं नक्कल करू शकतं, पण तुमच्यामध्ये असलेलं टॅलेंट कोणीही घेऊ शकत नाही. म्हणून नेहमी आनंदित राहा. माऊली बोलतात, ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजांची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस येत असतात. निवड आपलीच आहे. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणी झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. म्हणून नेहमी आनंदात राहावे. प्रवास आयुष्यांचा. आयुष्य म्हणजे असतो एक प्रवास, जो सुरू होतो आपल्या जन्मापासून आणि कदाचित मरणानंतरही संपत नाही. अनेक उन्हाळे पावसाळे पाहायला मिळतात या प्रवासात. काही सुखाचे क्षण अनुभवायला मिळतात तर काही कायमचा धडा शिकून जातात. काही स्वप्ने नकळतपणे पाहिली जातात तर काही जाणून बुजून पण अनेकदा त्यातल्या काही स्वप्ने अर्धवटच राहून जातात. अशा ह्या प्रवासाच्या पुस्तकात काही पाने नकळत जोडलेली जातात तर काही कोरीच राहून जातात. आणि मग शेवटी ह्या कोऱ्या कागदांचे तयार होते एक वेगळेच पुस्तक, ज्याला आपण नाव देतो आयुष्य पुस्तक. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, सर्व झाडांनी फळे दिलेच पाहिजे असं नाही, तर काही झाडे सावलीसाठी देखील राखून ठेवावी लागत असतात.
माऊली बोलतात, परमेश्वराची योजना निराळी असते. आपण मर्त्य जीवनाने त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. याची रचना पहा. तो महा महाभारतात शिशुपाल वधाच्या वेळी श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राने शिशुपालाचे शिर धडापासून वेगळे केले. पण सुदर्शन चक्र परत येताच ते कृष्णाचे बोटच कापत चालले. तेव्हा द्रौपदीने साडीचा तुकडा बांधून ते रक्त थांबवले. तेव्हा कृष्णाने तिला तिच्या रक्षणाचे वचन दिले आणि ते द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी निभावलेही. तेव्हापासून माऊली सांगतात, कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. स्वतःचे डोळे पुसण्याइतके आपण धीट नक्कीच असले पाहिजे. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला आपण आपल्याला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण रोज तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. नेहमी लक्षात असू द्या, सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे पाहायलाही वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. सगळ्यांची नावं आणि नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायलाही वेळ नाही. हेच जीवनातले खरे सत्य आहे. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जात असते. काही लोक बगळ्याच्याच जातीचे असतात, वरून स्वच्छ आणि मनाने काळे. उतरत्या वयाच्या सांजवेळी ऐकून यावी अशी सुंदर तान आणि आयुष्याच्या रुपेरी पुस्तकात सुवर्णाक्षरांनी लिहावंसं पान. नेहमी लक्षात असू द्या, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाहीये. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखीच असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच एक फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ हा हिशोबच चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे नेहमी पुण्यच. घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही. माऊली सांगतात, जीवन हे असंच असतं, थोडंसं सोसायचं, बरंचसं भोगायचं असतं. ओल्या पापण्या मिटून ओठांनाही हसवायचंच असतं. सुखाबरोबर दुःखालाही झेलायचं असतं. स्वतःला विसरून साऱ्यांमध्ये मिसळायचं असतं, कारण भक्ता जीवन हे असंच असतं. एक लक्षात ठेवायचं, आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणाला आहे हे आपल्याला माहिती नाही. म्हणून होत आहे तेच योग्य आहे, जवळ आहे त्यातच समाधानी राहायचं. नको त्या गोष्टीची चिंता करायची नाही आणि आयुष्यातून गेलेल्या माणसांचा विचार करत वेळ आणि क्षण वाया घालवायचा नाही. जी माणसं सोबत आहेत आपल्या त्यांनाच जपायचं असतं, त्यांचंच प्रेम द्यायचं आणि हाच क्षण शेवटचा आहे म्हणून नेहमी आनंदात राहूनच जगायचं असतं. चुका होत जातील, तुम्ही सुधारत जा. वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही तो क्षण जपत जा. प्रसंग परीक्षा घेतील, तुम्ही क्षमता दाखवत जा. सत्कार्यासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थित जाणीव नक्कीच जाणवली पाहिजे. कष्टाची भाकरी गोड लागली. लुटणे कुणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता. मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने आपण स्वीकारलो. कष्ट नाकारणे कधी जमलेच नाही. जीवन साधे सरळ होते. भूल थापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची बोट बांधली. आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. नेहमी लक्षात असू द्या, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती आणि सुख किंवा दुःख यांपैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार आहे. हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर एक सामान्य जीवजंतूच आहोत. नेहमी लक्षात असू द्या, वारंवार संधी देऊनही विश्वास गमावलेलं नातं राखेसारखंच असतं. अशा राखेला कितीही कुरवाळलं तरी त्यातून आधीसारखा माणूस निर्माण होण्याची शक्यता शून्य होऊनच बसत असते. गुलाब म्हणते, येता जाता रडायचं नसतं, काट्यात सुद्धा हसायचं असतं. रातराणी म्हणते, अंधाराला घाबरायचं नसतं, काळोखातही फुलाचंच असतं. बकुली म्हणते, सावळ्या रंगात हिरमवायचं नसतं, गुणाच्या गंधाने जिंकायचं असतं. सदाफुली म्हणते, रुसून राहायचं नसतं, हसून हसून हसायचंच असतं. मोगरा म्हणतो, स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो, सद्गुणांचा सुगंध दुरूनही येत असतो. कमळ म्हणतो, संकटात चिखलात बुडायचं नसतं, संकटांना बुडवून फुलायचं असतं. कधी कधी आपण एकमेकांना कितीही समजून घेत असू किंवा व्यक्ती व्यक्तीमधील अथवा आपण काम करत असलेल्या विभागातील अंडरस्टँडिंग कितीही चांगलं असलं तरी आपण किती क्रिटिकल गोष्ट जाणीवपूर्वक एकमेकांशी बोलून निर्देशित केल्या पाहिजेत. मग ते ऑफिसमधील गोष्ट असो किंवा घरगुती. त्याशिवाय त्या गोष्टीमधील गांभीर्य पूर्णपणे लक्षात येत नाहीत. कारण कोणत्याही पदावरील मनुष्य दिवसभरात अनेक कामात बिझी असतो. त्याला परिस्थितीशी अवगत करणे आपल्या जीवनाचा किंवा प्रशासनाचा महत्त्वाचा व अविभाज्य भाग असतो हे लक्षात घ्यायलाही पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.